काका, काय सांगू शकता, झारापला गाड्यांचा थांबा पाहिजे?
गाड्या थांबल्या तर बरा होईल ना.
बरोबर.
सगळ्यांची सोय होईल जरा.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे zarap railway station या ठिकाणी. आणि zarap railway station म्हटल्यानंतर एक शांत वातावरण बघायला मिळतं, कारण या ठिकाणी फक्त दिवा सोडून कुठचीही गाडी थांबत नाही. zarap zero point highway आणि zarap railway station. खरं तर रेल्वेही झाराप गावातनं जाते आणि मेन हायवे मुंबई गोवा हायवे पण zarap zero point हा इथून सुरुवात होतो. खरं तर बघायला गेलं तर झाराप गावातील किंवा झाराप पंचक्रोशीतील लोकांना त्याचा फायदा तसा होत नाही, इतरांना फायदा जास्त होतो. आणि आज त्याच विषयानुसरून आपण इथे आलेलो आहोत आणि बघू शकता इथे zarap railway station 2010 साली या रेल्वे स्टेशनची बांधणी झाली आणि सुरुवात झाली आणि दिवा तिथून फक्त इथे थांबते. अनेक लोकप्रतिनिधींनी वेळोवेळी काही गोष्टींसाठी मागणी केल्या, परंतु आजपर्यंत एकही गाडी या ठिकाणी दिवा सोडून थांबली नाही. आणि त्यामुळेच एक रेल्वे स्टेशनच्या या ठिकाणी बाकीच्या गाड्या अशा क्रॉसिंगला थांबतात. आता बघू शकता या ठिकाणी क्रॉसिंगला थांबलेल्या आहेत आणि दिवा येणार आहे, संध्याकाळची दिवा गोव्याला जाणारी येणार आहे. तर मी तुम्हाला एक गुड न्यूज पण देणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, कारण गणपती फेस्टिवल आता लवकरच येत आहे आणि त्यासाठी आपल्या झाराप या ठिकाणी फेस्टिवल, गणपती फेस्टिवलच्या ट्रेन आपल्याला पाहायला मिळतील. तर त्याची मी माहिती तुम्हाला देतोच. तत्पूर्वी आता दिवा गाडी येते. आणि साळगावचे हे काका आहेत आणि झारापला थांबा नसल्यामुळे बराचसा प्रॉब्लेम होतो. तर काका, काय सांगू शकता, झारापला गाड्यांचा थांबा पाहिजे?
गाड्या थांबल्या तर बरा होईल ना.
बरोबर.
सगळ्यांची सोय होईल जरा.
आता म्हणजे 2010 साली zarap railway station बांधण्यात आलं, परंतु अजूनही काहीच नाही आहे.
हा होय.
म्हणजे फक्त दिवा सोडून बाकी कुठच्याच गाड्या थांबत नाही आहेत.
नाही थांबवलं, एक एक तरी गाडी थांबवा जरा.
बरोबर बरोबर.
पहिली राज्यराणी थांबवा
हो, राज्यराणी एक गरजेची होती.
आणि मांडवी, राज्य आणि मांडवी दोन्ही थांबले पाहिजे जरा.
बरोबर. आणि बघू शकतात म्हणजे त्यामुळे पॅसेंजर पण येत नाही आणि त्यामुळे झाराप गावचा थोडासा हां, आणि झाराप हे असं मध्यवर्ती ठिकाण होतं, जेणेकरून सगळ्यांना जायला यायला सगळ्या गोष्टीने चांगलं होतं.
सगळ्यांना सांगा सोयी सोयीस्कर होतं हे. हां हां.
मात्र तसं दिसताना होत नाही आहे. आणि आता थोड्याच वेळात बघूया दिवा गाडी येते. तर झाराप म्हणजे दिवा गाडी म्हणजे सगळीकडे स्टॉप, नवीन स्टेशन झालं तिकडे स्टॉप, होय ना?
लोकल आहे ना ते, तिथे थांबावं लागतं.
हो, तिकडे थांबवतातच. बघू शकता झाराप हे रेल्वे स्टेशन असं मध्यवर्ती ठिकाण आहे. कुडाळ 10 किलोमीटर, सावंतवाडी 10 किलोमीटरवर आहे. आणि जर बऱ्याच गाड्यांना इथे थांबा मिळाला तर आपल्या रिक्षा व्यावसायिक असतील, आपले झाराप पंचक्रोशीतील असतील, त्याचप्रमाणे इतर भाडेकरू असतील, त्यांना पण इथे भाडं मिळू शकतं. आणि हायवेपासून अगदी हाकेच्या अंतरावर हे झाराप रेल्वे स्टेशन आहे. आणि त्यामुळे तुम्ही बघू शकतात की जरी STने प्रवाशांना जायचं असेल तरी इथून रिक्षा करून ते झाराप तिट्यावर गेल्यानंतर पण तुम्हाला बऱ्याचशा ST वगैरे मिळतात. त्यामुळे झाराप रेल्वे स्टेशन या ठिकाणी अनेक गाड्यांना थांबा मिळणं गरजेचं आहे. मी पाठीमागून तुम्हाला दाखवतो आता. एकंदरीत बघू शकता हे झाराप रेल्वे स्टेशन 2010 साली या रेल्वे स्टेशनची संपूर्ण बांधणी करण्यात आली आणि दिवा पॅसेंजर सुरू करण्यात आली होती. आता क्वचित दररोजचे जाणारे जे काही असतात ते या ठिकाणी असतात, मात्र इतर कोणी येत नाही. आणि दिवा पॅसेंजरला थोडी का होईना पण गर्दी असते. आणि सीझनमध्ये म्हणजे उन्हाळा, गणपती सीझन, दिवाळी या ठिकाणी यावेळी अनेक पॅसेंजर या ठिकाणी असते, गर्दी थोडीफार असते, मात्र इतर वेळी नसते. आणि आता इथे अनाऊन्सिंग होत आहे, तर दिवा पॅसेंजर गाडी येत आहे. आता आपण थेट तिकडे जाऊया, बघूया. टायमिंग झालेलं आहे 18:54. कोकण रेल्वेचं हे विद्युतीकरण झालेलं आहे, बघू शकतात. फायनली दिवा गाडी या ठिकाणी येत आहे, बघू शकताय तुम्ही. थोडासा पाऊस पण येतोय आणि गाडी पण येते, बारीक बारीक पाऊस येतोय. तर तुम्हाला मी दिवा पॅसेंजरमधनं येणारे पॅसेंजर किती असतील आणि झारापमध्ये उतरणारे किती असतील हे पण मी तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवतो, म्हणजे आपल्याला पण समजेल.
तर एकंदरीत दिवामधनं येणारे पॅसेंजर खूप कमी आहेत, एक दोन तीन चार, आणि जे रेग्युलर कॉलेजला वगैरे इथेच लोकल ओरोस या ठिकाणी वगैरे जाणारे असतील ते या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि तसे जास्त कोणी दिसत नाही आहेत इकडनं जाणारे.
कुडाळनंतर आलं झारप, आता मग त्याच्यानंतर मग सावंतवाडी.
तर तुमच्यासाठी जी गुड न्यूज होती ती या ठिकाणी आहे, बघू शकता. गणपती स्पेशल झाराप स्टेशनला थांबणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या इकडे तुम्ही बघू शकतात. आणि याचा टाईम टेबल आणि याचा फोटो मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर 22 तारीखपासनं या गाड्या गणपती फेस्टिवलच्या असणार आहेत स्पेशल, आणि त्याचा इथे डाऊन आणि अप पाहू शकतात. आणि 8 तारीखपर्यंत या गाड्यांचं टाईम टेबल आहे. मुंबईतनं खंय ना
मी याच्याच ना पनवेलाच नेले.
पनवेलात नाही येलात आपणाक झाराप तुमका जवळ खंय जातलात झाराप येतात.
हो, झाराप येत.
हां बरोबर.
हो
पण तो बाकीचे जर गाडी थांबले असते तर ह्या रेल्वे स्टेशन व्यवस्थित चाललं असतं ना.
होय, ते थांबव आहे ना.
हो हो आता
उलट आमका एवढं त्रास होता, एवढं किती ते महादेवाच्या केरुड्यापासून इथची लोक इकडून ह्याच्यात जाते, इकडे किती आतमध्ये किती गाव होत त्यामुळे इकडे
होय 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 बरोबर. आता 2010 साली रेल्वे स्टेशन ह्या बांधण्यात दिलेला, आता 15 वर्ष हो दिली.
हां हां
15 वर्षात फक्त दिवा पॅसेंजर थांबता, बाकी कुठचीच गाडी थांबणार नाही.
हो. आणि ही पण आता कुठे येत नाही, प्रत्येक ठिकाणी बाहेर काढतात गाडी, त्याच्यामुळे अनेक लेट जातात, टायमिंगमध्ये येत नाही गाडी.
हो नाही नाही. आणि दिवा सोडून अजून कुठच्या तरी गाड्यांका थांबव मिळण्याची गरज आहे सर.
आता ह्या टायमिंग हां हो, एक सावंतवाडी तरी थांबली आहे, सावंतवाडी किंवा हे दोन जरा जातात ना ते तरी थांबले तरी बरं आहे.
म्हणजे बरोबर बरोबर बरोबर.
एका गाडीवर काय होतं इतकी कोण आहेत
नाही नाही. आणि ह्या मध्यवर्ती ठिकाण झाराप, त्यामुळे गरजेचा.
मध्यावरचा.
बरोबर.
ठीक आहे, चालेल, चला.
हे जातात काय?
हो, व्हिडिओ करतो. तर एकंदरीत या ठिकाणी बघू शकतात 3-4 पॅसेंजर दिवा पॅसेंजरमधनं उतरणारे असतात, परंतु जर बाकीच्या गाड्या इथे थांबवल्या तरच या ठिकाणी वर्दळ वाढणार आहे. झाराप रेल्वे स्टेशनला एक वेगळी ओळख निर्माण होणार आहे. गेली 15 वर्ष या रेल्वे स्टेशनला फक्त दिवा पॅसेंजर आणि गणपती फेस्टिवलला ज्या गाड्या आहेत त्या तुम्ही बघू शकतात आणि त्यासुद्धा निव्वळ एक 7-8 दिवसांपुरते किंवा 15 दिवसांपुरते असतात. त्यानंतर या रेल्वे स्टेशनमध्ये म्हणजे एक शांत रेल्वे स्टेशन म्हटलं तर वावगं ठरणार नाही, परंतु खरी गरज आहे. झाराप म्हणजे एक संपूर्ण बघायला गेलं तर इथून गोवा पण एकदम जवळ आहे, आपल्याला सिंधुदुर्ग फिरायला पण चांगलं आहे. असं या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या झारापला गरज आहे ती म्हणजे झाराप रेल्वे स्टेशनला व्यवस्थितपणे थांबा अनेक गाड्यांना मिळण्याची गरज आहे. त्याचप्रमाणे इथे वेगवेगळे स्टॉल आणि संपूर्ण रेल्वे स्टेशनला आणि जरी सावंतवाडीला होणारं टर्मिनस या ठिकाणी जर झालं असेल तरी चांगली गोष्ट असते. बघू शकता तिकडे एक मालगाडी होती, इथे फक्त धान्य उतरायचं किंवा इतर यासाठी हे झाराप रेल्वे स्टेशन झालेलं आहे असं एकंदरीत दिसून येतं आहे. आणि गेली 15 वर्ष कुठेही कोणत्याही फक्त मागणी चालू आहे, परंतु तसंही ठोस जन आक्रोश किंवा रेल्वे प्रवासी संघटना वगैरे या ठिकाणी येऊन कुठचाही नाही किंवा स्थानिकांचाही तेवढा पाठिंबा दिसत नाही आहे आणि त्यामुळेच हे झाराप रेल्वे स्टेशन असंच आहे, फक्त दिवा पॅसेंजरवर अवलंबून. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, शेअर करा, लाईक करा, Kokancha Raider YouTube channel subscribe करा. धन्यवाद.